लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नितीन जाधव यांनी गुन्हे उघडकीस आणण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण यांना सूचना व मार्गदर्शन केले होते. त्याप्रमाणे आडगाव पोलीस ठाणे गुन्हे पथकाने एक मोठा गुन्हा उघडकीस आणला आहे. दिनांक 11/2/2024 रोजी तेजस विठ्ठलराव शिंदे, वय वर्ष 31 यांचे 1,77,500 रुपये किमतीचे फोटोग्राफीचे कॅमेरे व इतर सामुग्री समृद्धी बँक्वेट हॉल, नांदूर नाका, जत्रा लिंक रोड, नाशिक तसेच औदुंबर लॉन्स, मेरी रासबिहारी लिंक रोड, म्हसरूळ, नाशिकमधून चोरी झाल्याची फिर्याद त्यांनी दिली होती. या गुन्ह्याच्या तपासात आडगाव पोलीस ठाण्याकडील डीबी पथकास त्यांच्या गुप्त बातमीदार यांनी दिलेल्या माहितीनुसार रोहित कुंडलिक झगडे, राहणार सिन्नर, यास गावठाण सिन्नर या परिसरात सापळा रचून ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून चोरीस गेलेले फोटोग्राफीचे कॅमेरे व इतर सामग्री तसेच एक हिरो होंडा कंपनीची पॅशन प्रो मोटरसायकल असे एकूण 5,14,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सुभाष जाधव, पोलीस उपनिरीक्षक अशोक पात्रे, पोलीस हवालदार सुरेश नरवडे, देवराम सुरंजे, शिवाजी आव्हाड, निलेश काटकर, गणेश देसले तसेच अंमलदार दिनेश गुंबाडे, सचिन बाहीकर, निखिल वाघचौरे, अमोल देशमुख यांनी पार पाडली.
पोलीस स्टेशन आडगाव येथे दिनांक 11/2/2024 रोजी फिर्यादी नामे तेजस शिंदे यांच्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर क्रमांक 39/2024 असा दाखल करण्यात आला. तेजस शिंदे यांची अशी तक्रार होती की समृद्धी बँकेट हॉल येथे ते लग्नाच्या कार्यक्रमाकरता फोटोग्राफी शूट करत असताना त्यांनी त्यांचे जे फोटोग्राफीसाठी आवश्यक असणारे लेन्सेस आणि कॅमेरे त्यांनी स्टेजवर ठेवत असताना एखाद्या अज्ञात चोराने त्यांच्या बॅगसह ते चोरून नेले. सदर गुन्ह्याचा तपास हा आमच्या डीबीचे पोलीस हवालदार नरवाणे व त्यांची टीम करत होती. त्यांनी टेक्निकली आणि गुप्त बातमीदारांना त्यांना जी माहिती भेटली त्याच्या आधारे त्यांनी सिन्नर येथील राहणारा अनिकेत झगडे याला अटक केली व त्याच्याकडून तपासात त्यांनी पोलीस स्टेशन आडगाव येथील चोरीस गेलेले कॅमेरे, लेन्सेस हे तर हस्तगत केले. त्याचसोबत असाच सेम प्रकार हा पोलीस स्टेशन म्हसरूळच्या हद्दीत झालेला होता. तिथे पण ह्या संबंधाने एक गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्यात पण काही लेन्सेस आणि कॅमेरे चोरून गेलेले होते, ते पण ह्या गुन्ह्यात हस्तगत करण्यात आलेले आहेत. आतापर्यंत ह्या गुन्ह्यात जवळपास 5 लाख, 5.25 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त साहेब संदीप कर्णिक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली झोन 1 साहेब व ACP Panchavati विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या डीबी टीमने केलेली आहे. तरी सदर गुन्ह्याचा इतर तपास सुरू आहे.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.